नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. आज मी एक अशीच जुनी केस तुमच्यासमोर सांगणार आहे. त्यांचं नाव होतं मेरी, वय वर्ष साठ, पाच सहा महिन्यापूर्वी सिस्टेक्टॉमी झालेली, गुडघेदुखी आणि अर्थरायटिसचा प्रॉब्लेम. त्या जेव्हा माझ्याकडे आल्या तेव्हा मी त्यांचे रिपोर्ट बघितले आणि I was shock, कारण त्यांचे रिपोर्ट इतके खणखणीत होते. वयाच्या साठाव्या वर्षी या बाईचं बी ट्वेल्व तेराशे, हिमोग्लोबिन चौदा, डी थ्री त्रेचाळीस, त्यामुळे आणि कॅल्शियम ॲब्सोल्यूट नॉर्मल. मी म्हणलं मॅडम, ते म्हणल्या मी हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन आहे वृषाली, मी रोज नॉनव्हेज खाणार आहे, मला तुझ्या सगळ्या नॉनव्हेजच्या रेसिपी दे. मी त्यांना सगळ्या माझ्या मग अंड्याच्या असतील, चिकनच्या असतील, फिशच्या असतील, सगळ्या वेगवेगळ्या रेसिपी त्यांना दिल्या. आणि तुम्ही विश्वास ठेवणार नाही, त्या बाईचा जो वर्कआउट होता ना तो एखाद्या पस्तीस चाळीस वर्षाच्या बाईलासुद्धा लाजवेल असा सणसणीत वर्कआउट करायच्या. आणि त्या बाई आहेत ना, त्या इथं इतक्या मजबूत होत्या माहिती आहे का, कारण त्या म्हणाल्या की ते एच आर टी वगैरे मी तसलं काही घेतलेलं नाही आहे, कारण मी मनाने तगडी आहे, फक्त मी तुझ्याकडे आलेली ती एवढ्यासाठी आली आहे की मला माझ्या रोजच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीजमध्ये मला प्रॉब्लेम येतो आहे, तो वजनामुळे येतो आहे, आर्थरायटिसमुळे येतो आहे, माझे गुडघे दुखत आहेत, वजन कमी झालं की मला हे आपोआप सगळं सॉल्व्ह होणार आहे, I know it very well. आणि तुम्हाला सांगते की त्याप्रमाणे मी तिचा वर्कआउट डिझाईन करून दिला आणि माझ्या सगळा स्टाफ हा मेरीनचा वर्कआउट घ्यायला अतिशय आतुर असायचा, कारण या बाई वर्कआउट असा काही झक्क करायच्या ना की सगळ्या मुली पेटून त्यांच्या मागं वर्कआउट करून घ्यायच्या. आणि त्यांचं वजन हे पन्नास दिवसात, फक्त पन्नास दिवसात दहा किलो झालं. आता तुम्ही म्हणाल हे पन्नास दिवस कसे काय, तर तीस किंवा एकतीस दिवसांचा महिना असतो, बरोबर आहे. त्याच्यातले Saturday Sunday we are close, म्हणजे बावीस वर्कआउट सेशन हे एका महिन्यातले, पुढच्या महिन्यातले बावीस वर्कआउट सेशन आणि त्याच्या पुढच्या महिन्यातले दहा किंवा आठ असे मिळून पन्नास हे कॅल्क्युलेट केले जातात. त्यामुळे ज्यांना कोणाला त्याच्याबद्दल काही शंका असतील त्यांनी जरूर माझ्याकडे येऊन प्रत्येक फाईल ही तपासावी. आता मेरीनचं वजन हे कमी तर झालंच, पण त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये खूप जास्त होता. याचं कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी कितीही तुम्हाला समजावून सांगितलं, कितीही तुम्हाला काउन्सिलिंग केलं आणि तुम्ही ऐकलंच नाही, घरी जाऊन सगळं वाटेल ते खाल्लं, तर मी तुम्हाला रिझल्ट देऊ शकत नाही. आजकाल काय झालं आहे, आपल्याला मानसिक ताणतणाव किंवा भावनिक प्रॉब्लेममुळे आपल्याला सायकियाट्रिस्टची गरज घ्यावी लागते. तसं स्किनचे प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे आपल्याला स्किनची ट्रीटमेंट घ्यावी लागते. हेअरचा प्रॉब्लेम आहे म्हणून तिथे हेअरची ट्रीटमेंट, आणि या सगळ्यामुळे, या सगळ्या मेडिकल ट्रीटमेंटमुळे तुमची वजनं वाढतात हे तुमच्या लक्षात का येत नाही आहे? मग अशा वेळेला आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेटेड जे काही ठरवलेलं असेल ते एक महिना, दोन महिने, तीन महिने पूर्ण सरेंडर व्हा आणि माझ्याकडे जॉईन व्हा, मी तुम्हाला रिझल्ट देईन. So think fit, stay fit.